एकोणतीसला घालतो. फक्त मराठ्यांना पुन्हा शेवटी सांगतो, हात जोडतो तुमच्या लेकरा बाळासाठी, तुमच्याच लेकरा बाळासाठी तुम्हाला हात जोडतो. एवढ्या वेळेस फक्त काम बाजूला फेकून जेवतं ताट बाजूला लोटा, सणवार काही नाही, सगळे मुंबईकडे चला. गणपती उत्सव आहे मला आधी माहित नव्हतं. एकोणतीस ऑगस्टला दोन वर्ष पूर्ण होते म्हणून मी तारीख धरली होती. गणपती येतात, मी म्हणतो का आपली हिंदू संस्कृती, वारकरी संप्रदाय संस्कृती, आपल्याला ते करायचं करा. गणपती संघ घ्या ना, आमचा आम्ही घ्यायला होतो. आंतरवाले चलो मुंबई, विसर्जन समुद्रात. आपले सगळेच गणपती तिकडे घ्या, काय आला ताण, एक नको दोन नको. मानाचा ग्रामीण महाराष्ट्राच्या मानाचा गणपती या बारीनं मुंबई दिसल.
नमस्कार मित्रांनो, Jarange पाटलांचा दौरा आता महाराष्ट्रावर चालू झालेला आहे. हे सध्या आज धाराशिवमध्ये होते आणि सोलापूर, लातूर ह्या सर्व जिल्ह्या संदर्भ जिल्ह्यामधील ह्या मराठा च्या कास्ट संदर्भामध्ये ज्या काही समस्या होत्या त्या समस्याचं निरसन त्यांनी केलेलं आहे. पण महत्त्वाची गोष्ट जी एकोणतीस ऑगस्टला हा सर्व मराठा समाज एकत्रित करून मुंबईला जायचं आहे आणि त्या ठिकाणी Jarange पाटलांचं उपोषण चालू होणार आहे. तिची एक पायाभरणी किंवा बांधणी म्हणून ते महाराष्ट्राला हिंडतात. आणि धाराशिवमध्ये त्यांनी बोलत असताना असं म्हटलेलं आहे की एकोणतीसला जी मी तारीख काढली ती तारीख यासाठी काढली की आपण या तारखेला हे उपोषण सुरुवात झालं होतं, ही चळवळ चालू झाली होती आरक्षण मिळण्यासंदर्भातली, आणि त्याची एक वच वर्षपूर्ती या अनुषंगानं ही तारीख मी काढली होती. परंतु आता गणपती वगैरे येतोय आणि मग आपण धर्माला मानणारे माणसं आहोत, सणवार मानणारे माणसं आहोत, त्याच्यामुळं मराठा समाजाने आता निश्चित राहायचं आहे आणि गावात गणपती नाही ठेवता आता गणपती सोबतच घ्यायचे, म्हणजे वाटाणा डोक्यावरती गणपती घ्यायचे. हे आपले जे काही दहा अकरा दिवस, सात दिवस, पाच दिवस तुमचा जो काही प्रत्येकाचा नेहमी वेगळा असतो, कोणी पाच दिवस ठेवतो, कोणी सात दिवस ठेवतो, कोणी नऊ दिवस, कोणी अकरा दिवस, तितके दिवस ठेवायचं आणि तेच पुन्हा परत मुंबईच्या समुद्रामध्ये तो टाकून द्यायचा. म्हणजे गणपतीच्या निमित्तानं जो समाज गावामध्ये थांबणार होता त्या समाजाच्या समोर हा एक फॉर्म्युला त्यांनी टाकलेला आहे. परंतु ह्याची दुसरी बाजू जर विचार केली तर महाराष्ट्रभरातील इतक्या मोठ्या संख्येनं खेडोपाड्यातून जी काही येणारे लोक आहेत, आम्ही माझ्या गावातून निघालो, मी एखादी गणपती घेऊन निघेन, प्रत्येक जणांनी जर आपल्या गावातून जर अशी गणपती घेऊन निघाले वाटणं तर सरकारसमोर फार मोठं चॅलेंज निर्माण होणार आहे. कारण गणेश गणेश उत्सवाचा डोक्यावरती गणपती वगैरे असताना, गणेश उत्सवाचा माहोल असताना त्याच्यावरती पोलीस कुठल्याही प्रकारची कारवाई करू शकणार नाहीत. हे एक धार्मिक पीठा दिल्यासारखं होईल किंवा मग आज हिंदूचं सरकार म्हणून ज्या सरकारकडे पाहिलं जातं त्या सरकारला अशा पद्धतीचा कुठला निर्णय घ्यावा लागला तर ते त्यांच्यासाठी चुकीचं ठरणार आहे किंवा त्याला कलंक लागेल सरकारला किंवा हे हिंदूच्या विरोधामधले आहेत. म्हणजे Jarange पाटलासारखा साधा सिंपल माणूस पण डोक्यातून कुठून आयडिया कशा येतात ह्याला काही चॅलेंज नाही. त्याच्यामुळं आता मराठे डोक्यावरती गणपती घेऊन मुंबईकडेच निघणार आहेत. आता गणपती मराठ्यांचे गणपती आहे आता गावामध्ये असणार नाहीत. अशा पद्धतीचीच त्यांनी काही सूचना केली आहे का, सुतोवाच केलेला आहे का, असं त्याचा अर्थ काढावा लागेल. आणखीन अशा अनेक गोष्टी येणाऱ्या काळामध्ये कळत जातील, त्यातून अशा अशा हलक्या फुलक्या गोष्टी घडत जातील, परंतु त्याचे संदर्भ आणि त्याचे अर्थ फार मोठे असतील. सरकारसमोर मोठं चॅलेंज निर्माण करणार असतील. रिकाम्या माणसाला सरकार मारू शकते, हाणू शकते, परंतु डोक्यावरती गणपती असेल तर अवघड आहे. पिक्की चित्रपटामध्ये पाहिलं ना तुम्ही, इकडं हनुमान लावायचं, इकडं काहीतरी लावायचं, पण लोक मारू लागले तर ते देव दिसेल या हिशोबानं असा एकंदरीत एक सीन या सगळ्या कार्यक्रमामध्ये दिसू शकतो. मराठा समाजाला सावध व्हायचं आहे आणि एकोणतीस तारखेला Jarange पाटलांच्या हाकेला ओ द्यायचे आणि मुंबईकडे रवाना व्हायचे. मी पण येतोय, आपण पण याल अशा अपेक्षा आहे. Jarange पाटील काय म्हणाल ते रिपीट एक साहेब.
तुमच्याच लेकरा बाळासाठी तुम्हाला हात जोडतो, एवढ्या वेळेस फक्त काम बाजूला फेकून जेवतं ताट बाजूला लोटा, सणवार काही नाही, सगळे मुंबईकडे चला. गणपती उत्सव हे मला आधी माहित नव्हतं. एकोणतीस ऑगस्टला दोन वर्ष पूर्ण होते म्हणून मी तारीख धरली होती. गणपती येता मी म्हणतो का आपली हिंदू संस्कृती, वारकरी संप्रदाय संस्कृती, आपल्याला ते करायचं करा. गणपती संघ घ्या ना, आमचा आम्ही घ्यायला होतो. आंतरवाले चलो मुंबई, विसर्जन समुद्रात. आपले सगळेच गणपती तिकडे घ्या, काय आला ताण, एक नको दोन नको. मानाचा ग्रामीण महाराष्ट्राच्या मानाचा गणपती या बारीनं मुंबई दिसल.